लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चार चाकी निर्मिती क्षेत्रातील ह्युंदाई कंपनीनं इलेक्ट्रिक क्रेटा कारचं अनावरण शुक्रवारी अंबड येथील शोरूममध्ये केलेलं आहे. डॉक्टर मयूर पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, ह्युंदाईचे संचालक मिनल चौधरी आदींच्या हस्ते हा कारचा अनावरण सोहळा संपन्न झालेला आहे. नवीन इलेक्ट्रिक कारमध्ये 51.4 kWh क्षमतेची बॅटरी घेऊन आलेली आहे. ती एकदा चार्जवर 473 किलोमीटरपर्यंत चालते. या कारची चार्जिंग प्रणाली देखील अत्याधुनिक असून DC चार्जिंगद्वारे 58 मिनिटात 10 ते 80 टक्क्यांपर्यंत चार्जिंग ही पूर्ण होते. तसंच ही कार 0 ते 100 किलोमीटर तासाचा वेग फक्त 7.9 सेकंदात गाठते. असे अनेक वैशिष्ट्य यावेळी नमूद करण्यात आलेले आहे.
नमस्कार. ह्युंडाई कारने आज त्यांचं सर्वात जास्त चालणारं मॉडेल क्रेटा जे आहे, तिचं आता इलेक्ट्रिक व्हर्जन त्यांनी लॉन्च केलं आणि त्यानिमित्त इथे आमचे मित्र चौधरीजी, त्यांनी इथे आम्हाला इन्व्हाइट केलेलं होतं आणि खरंच खूप छान असं ती कार आपण पाहतोय की वेगवेगळे मॉडिफाय अशी ती झालेली इलेक्ट्रॉनिक व्हेकल पाहून खरंच खूप आनंद झाला, कारण हे प्रदूषण मुक्तीसाठी जसं नाशिक महापालिका कार्यरत आहेत, मोठ्या प्रमाणावर आपण कारवाई करतोय, तसं ह्युंडाई मोटर्सने सुद्धा एक पुढचं पाऊल म्हणून ही एवढी हेवी गाडी स्पोर्ट्समधली, त्याच्यात तुम्ही बघताय की इलेक्ट्रिक व्हेकल ते व्हर्जन आणल्यामुळे नक्कीच नाशकातल्या जे आपले नागरिक आहेत त्यांनासुद्धा पर्यावरणपूरक असा राईडचा अनुभव पण घेता येईल. आणि ही कार लॉन्च झाल्याबद्दल मी उज्ज्वल मोटर्स तसेच ह्युंडाई मोटर्सला पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यानिमित्त मला हे आनंद खूप होत आहे आणि सर्व नागरिकांनी असंच पर्यावरणपूरक पाऊल उचलावं आणि सर्वांनी इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर करावा असं मी यानिमित्त सर्वांना कळकळीचे आवाहन करतो. धन्यवाद.
तर आज हुंडाईची क्रेटा इलेक्ट्रिक लॉन्च झालेली आहे. सर्वप्रथम हुंडाई मोटर्सचं मी अभिनंदन करतो आणि नाशिक जनतेला त्याचं आवाहन करतो की आपण उज्ज्वल हुंडाईमध्ये येऊन क्रेटा इलेक्ट्रिकची टेस्ट ड्राईव्ह करा आणि तिचे फीचर्स आणि तिचा अनुभव घ्या. आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते doctor Mayur Patil, Deputy Commissioner NMC, Senior PI सुनील पवार यांनी येऊन व्हेकल अनावरण केलं आहे. मी सगळ्यांना परत आवाहन करेल की आपण येऊन याची टेस्ट ड्राईव्ह घ्याल. Thank you.
इथं हुंदाई शोरूमचे संचालक माननीय चौधरी सर यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि सरप्रायझिंगली क्रेटा या मॉडेलमध्ये इलेक्ट्रिक गाडी पहिल्यांदा बघायला मिळाली. तर आज स्पोर्ट्स मॉडेलमध्ये इलेक्ट्रिक गाडी येणं म्हणजे खूप मोठी क्रांतिकारी गोष्ट आहे. हुंदाई मोटर्सने ही लॉन्च केलेली आहे आणि आत्ता सध्या जो सगळ्यात मोठा विषय पर्यावरणाचा, की हजारो झाडे कापली जातात रोज, जंगलं नष्ट होत आहेत आणि एकंदरीत आपली पृथ्वीच धोक्यामध्ये आलेली आहे. परंतु या इलेक्ट्रिक गाडीमुळे मी असं समजतो की 100 झाडांचे प्राण वाचलेत, कारण जे महत्त्वाचा जो भाग आहे फ्युअल, तर तो का संपुष्टात येतो आहे आणि आपण इथून तिथून मागवत होतो. परंतु इलेक्ट्रिक गाडीमुळे काय झालं की सगळे एक तर देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लागेल. जे आपण परदेशातनं डिझेल पेट्रोल आयात करतो त्याला आपण थोडंसं कुठं कंट्रोल करू शकतो. भारताचे जे परकीय चलन आहे ते वाचेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या देशामध्ये जे काही मोठी समस्या प्रदूषणाची ती कमी होऊन जाईल. प्रदूषण कमी झालं तर जे निसर्गचक्र आहे ते पूर्ववत होण्याकरता आपल्याला खूप हातभार लागेल. आणि याच्यामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे लॉन्चिंग केलं की जास्तीत जास्त जनतेपर्यंत गेलं पाहिजे इलेक्ट्रिक कार जी आहे, तर तो संदेश गेला पाहिजे. म्हणून आम्ही मुद्दामून माननीय आयुक्त साहेब मयूर पाटील सर आणि पोलीस डिपार्टमेंट हे आलेलो आहोत की एक प्रकारे आमचा देखील जनतेला संदेश आहे की जास्तीत जास्त इलेक्ट्रिक कारचा वापर करा, जेणेकरून आपल्या देशाचं आणि आपल्या जगाचं कल्याण होईल. धन्यवाद.
आज खूप आनंदाचा दिवस आहे. आपली जी सर्वात लोकप्रिय गाडी आहे क्रेटा, ही इलेक्ट्रिकमध्ये लॉन्च झालेली आहे. याची जी रेंज आहे ही 473 किलोमीटरची रेंज आहे आणि ही फक्त 50 मिनिटामध्ये पूर्ण चार्ज होते. याची जी बेसिक प्राईस आहे ही 17,99,000पासून स्टार्ट झालेली आहे आणि गाडीमध्ये खूप सारे फीचर्स येत आहेत, जे मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की आपण आपल्या आवडत्या शोरूममध्ये या उज्ज्वल हुंडाईमध्ये टेस्ट ड्राईव्ह घ्या. आमचा जो कर्मचारी वृंद आहे, कर्मचारी वृंद खूप आनंदात आपलं स्वागत करेल. प्लीज आपण या आणि हुंडाईची टेस्ट ड्राईव्ह घ्या नवीन क्रेटाची. Thank you.
कारमध्ये I pedal technology, digital key आणि शिफ्ट बाय वायर प्रणाली या सुविधांमुळे ही कार बाजारातील इलेक्ट्रिक वाहनांमध्ये विशेष ठरत आहे. विक्री व्यवस्थापक राकेश जोशी यांनी यावेळी कारची वैशिष्ट्य सांगितलेली आहे. या प्रसंगी शहरातील मान्यवरांची खास उपस्थिती होती. ही कार पर्यावरणपूरक प्रवासाला चालना देणारी असून ग्राहकांना आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रगत सुविधा एकाच वाहनात अनुभवण्याची संधी मिळणार असल्याचं ह्युंदाईचे संचालक मिनल चौधरी यांनी नमूद केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.